महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकारणामध्ये नवीन सक्षम पर्याय देण्याची घोषणा संभाजीराजे छत्रपती, राजू शेट्टी, बच्चू कडू, शंकरअण्णा धोंडगे, वामनराव चटप, नारायण अंकुशे यांनी एकत्रितपणे केली आहे. प्रहार संघटनेचे नेते बच्चू कडू हे महायुतीतून बाहेर पडले आहेत. त्यांनी तिसऱ्या आघाडीची शुक्रवारी पुण्यात घोषणा केली आहे. ही आघाडी परिवर्तन महाशक्ती असणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलं. पुण्याच्या VVIP circuit house येथे झालेल्या बैठकीनंतर पत्रकार परिषदेत परिवर्तन महाशक्तीची घोषणा करण्यात आली. यावेळी झालेल्या बैठकीत स्वराज्य पक्षाचे अध्यक्ष संभाजीराजे छत्रपती, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी, शंकरराव धोंडगे, स्वतंत्र भारत पक्षाचे वामनराव चटप, भारतीय जवान किसान पक्षाचे नारायण अंकुश आदी नेते या बैठकीला उपस्थित होते. यावेळी प्रहार संघटनेचे नेते आमदार बच्चू कडू म्हणाले की, आजच्या बैठकीत आघाडीला काय नाव देण्यात यावं याबाबत चर्चा झाली आहे. सकारात्मक बैठकीत आम्ही आमच्या या आघाडीला परिवर्तन महाशक्ती असं नाव दिलं आहे. येत्या 26 तारखेला संभाजीनगर इथं मेळावा आयोजित करण्यात आला आहे. अजून काही नेत्यांसोबत आमची चर्चा सुरू आहे. समविचारी लोकांना एकत्रित घेऊन राज्यातील 288 जागावर आम्ही आमचे उमेदवार लढवणार आहोत, असं यावेळी बच्चू कडू म्हणाले.
ये जो तीसरा महाज, तीसरी आघाड़ी बनी है.
तीसरी आघाड़ी है, परिवर्तन महाशक्ति है. हम सब मिलकर एक नई विचारधारा के साथ और जहां भाजपा ने किसानों का और कांग्रेस ने नुकसान किया, ये ऐसी महाशक्ति रहेंगी जो किसानों को शक्ति प्रदान करेंगी, मजदूरों को शक्ति प्रदान करेंगी और यही शक्ति इस महाराष्ट्र का परिवर्तन भी करेगी.
माइनॉरिटीज को कितना?
बिल्कुल, कोई सभी जात धर्म को लेकर अल्पसंख्यकों को भी उतना ही साथ न्याय होगा जितनी उनकी संख्या है, उससे ज्यादा. कांग्रेस ने अल्पसंख्यकों को फंसाया है. एक भी सीट वो चुनकर ला न सके और दे भी नहीं सके. इसलिए ये महाशक्ति में सबका स्वागत है.
जिस तरह से नीतीश ने पिछले कई दिनों से
देखो, ये काम न करने वाले लोगों की बात होती है, जिनका कोई विचारधारा नहीं होती, जिनका कोई एजेंडा नहीं होता और खाली मुंह से बात निकाल ले और संगठन बढ़ाने की बात करते हैं, वो लोग ऐसी हरकत करते हैं. इसलिए ज्यादा ख्याल देना मुझे लगता नहीं बहुत महत्वपूर्ण है.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, मेहबूब शेख, पुणे.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.